Hey guys, welcome back to the channel. Hope you guys are doing absolutely fine. मी संकेत साळवे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सो जसं की तुम्ही बघू शकता, एकदम अशी चांगली सकाळ झालेली आहे, सनराईज झालेला आहे. So without wasting any time, let's begin with the vlog. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की गणेशोत्सव चालू आहे आणि आज गणेशोत्सवचा 7वा दिवस आहे. सो ट्रिप सुरू करण्याआधी मी बिल्डिंगच्या गणपतीचं दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर आपली ट्रिप ही स्टार्ट करणार आहे.
गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाचं दर्शन करून झाल्यावर आपण आजच्या ह्या ट्रिपची सुरुवात केलेली आहे. सो हा आहे आपला गोविंद. नमस्कार साहेब. सो मीटिंग पॉईंटला थांबलो नाही कारण थोडीशी गर्दी वाटत होती तिथं. निवांत एखाद्या ठिकाणी थोडंसं पुढे जाऊन थांबता येईल. आणि अशा प्रकारे आत्ता जो आहे तो खऱ्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. समोर वातावरण पण एकदम छान असं आहे. रात्री तर खूप पाऊस पडला होता. सो मला तर वाटलं होतं की सकाळी पण पाऊस आहे, सो प्लॅन्समध्ये डिले होतील, बट गणपती बाप्पांनी पावसाला उडवून लावलं आणि आता थोडा देखील पाऊस नाही आहे. आमच्या ब्लॉगर लोकांचं माइंडसेट काय हिशोबाने चालतं समजत नाही. लाईक घरातून निघताना फक्त पाऊस नसला पाहिजे, घरापासून थोडंसं लांब गेलं की दो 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 कितीही पाऊस असला तरी चालेल, फक्त घरातून निघताना पाऊस नाही पाहिजे. आणि आता आपण पोचलेलो आहोत वाशी फ्लायओव्हरवर, पोचलेलो आहोत तुर्भेला. समोर तुम्ही बघू शकता थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, तर पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. थोडंफार ढगाळ वातावरण आहे, लाईक मध्येच ढग आहेत, मध्येच ऊन आहे. ओके, सो अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत DY Patil stadium जवळ. आणि आता आपल्याला जिथे जायचं आहे, बेसिकली आपल्याला मुंबईच्या बाहेर जायचं आहे. सो पनवेल क्रॉस करायचं आहे. सो पनवेलला जाण्यासाठी 2 ते 3 रस्ते आहेत. लाईक हा फ्लायओव्हर मारला तर तरी देखील तुम्ही पनवेलमध्ये जाऊ शकता. लाईक पनवेलचं जे विलेज आहे किंवा प्रॉपर पनवेल आहे तिकडून जाता येतं. पुढे देखील 2 रोड आहेत आणि इथून आपण हा फ्लायओव्हर न चढता फ्लायओव्हरच्या खाली जाणार आहे. आणि इथून राईट मारून आपण पाम बीच रोडवरून पनवेलला जाणार आहोत. हा आहे उरण फाटा. उरण फाटावरून राईट मारून आता हा जो समोर रस्ता चालू झालेला आहे.
इथून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे आणि आपल्यासमोर जो रोड चालू झालेला आहे तो आहे पाम बीच रोड. आणि हे माझ्यासमोर तुम्ही बघू शकता नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं ऑफिस. एकदम सुंदर असं दिसत आहे, मस्त असं दिसत आहे. तो समोर जो दिसत आहे तो आहे एअरपोर्ट, खाली लोकल आणि इथे रस्ता. आणि अशा प्रकारे आपण जॉईन झालेलो आहोत आता अटल सेतूला. मागच्या साईडला जर जाल तर वाया अटल सेतू तुम्ही मुंबईला जाऊ शकता आणि फ्रंट साईड आपण ज्या साईडला जात आहोत ते आपण जात आहोत पनवेल पुणे साईडला. वरुण देवाने देखील आपल्यावर कृपा केलेली आहे. झाकाडून आलेलं वातावरण हे संपलेलं आहे आणि सुक्का असा रस्ता आपल्याला समोर दिसत आहे. जिंदगी में और क्या चाहिए ट्रॅव्हलर को. आणि बऱ्याचदा माझ्यासोबत तरी असं घडतं की जेव्हा समोर एकदम चांगला असा रस्ता असेल आणि एकदम निसर्गरम्य असं वातावरण असेल तेव्हा तो एक गिअर आहे ना बऱ्याचदा मला कमीच वाटतो. लाईक असं वाटतं की गाडीला अजून एक गिअर असायला पाहिजे होता, स्पीडसाठी नाही तर त्या स्मूथनेससाठी. आत्ता माझ्यासोबत तेच झालं की माझी स्टेला आहे बेसिकली 5 गिअरची आणि थोडंसं असं निसर्गरम्य वातावरण वाटलं तर मला असं वाटायला लागलं की अजून एक गिअर टाकला तर गाडी अजून स्मूथली चालेल यार. सो तुमच्यासोबत पण असं घडतं का नक्की कमेंटमध्ये मला कळवा गाईस. आता इंडिकेटर बंद करा. अटल सेतूला लागताच 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे आम्ही लोकांनी. आणि तुम्ही बघू शकता मी जॅकेट वगैरे देखील घालून घेतलेलं आहे, कारण इथून पुढे आता हायवे सुरू होईल. सो विंड ब्लास्ट खूप होत आहे आणि त्यासोबतच धूळ माती देखील उडत होती. समोरचं वातावरण तुम्ही बघू शकता गाईस, एकदम मस्त असं वातावरण आहे, छोटूसा वॉटरफॉल. सो अशा प्रकारे अटल सेतू मारून आपण पोहोचलेलो आहोत आता पनवेल बायपास जवळ आणि इथे आपण घेऊयात एक रिफ्युलिंग ब्रेक. सो हा आहे BPCL petrol pump. इथे आपण घेऊयात एक छोटासा रिफ्युलिंग ब्रेक.
फुल करा दादा. ओके, बस बस बस, ओव्हर नका करू. काढ काढ काढ. काय करू मग? अशा प्रकारे रिफ्युलिंग करून आम्ही पुन्हा एकदा आमच्या रस्त्याला लागलेलो आहोत. आणि आता आपण आपली जर्नी ही NH 4 Mumbai Bangalore old express हायवेला start केलेली आहे. इथून खोपोली आहे 27 किलोमीटर. आणि हायवेला लागल्यानंतर देखील थोडंसं झाकाळून आल्यासारखंच वातावरण आहे, म्हणजे टोटली क्लिअर असं वातावरण म्हणू शकत नाही. ना ऊन आहे ना ढग आहेत, अध्यात मध्यात काहीतरी. आणि ही बघू शकता तुम्ही लाल परी. आणि आता आपण पोचलेलो आहोत शेडुंग टोल प्लाझाला. आणि आपण करूयात नाश्त्यासाठी एक ब्रेक घेऊयात छोटासा. ही आहे गोविंदची नवीन कोरी गाडी. गोविंद, किती दिवस झाले गाडीला? गाडीला किती दिवस झाले रे?
आज तिसरा दिवस.
कसं वाटतंय, कसा आहे एक्सपिरियन्स? बेस्ट आहे. मी तर 2 वर्षापासून वापरतोय आपल्या स्टेलाला आणि not a single complaint. फक्त मध्ये एक एकदम घाणेरडावाला ॲक्सिडेंट झाला होता, त्या ॲक्सिडेंटमध्ये बरेचसे स्क्रॅचेस आलेले आहेत बिचारीवर. I am sorry Stella, चूक माझीच होती, पण काय करे, होनी को कौन टाल सकता है. आणि अशा प्रकारे ब्रेकफास्ट ब्रेक झाल्यानंतर आम्ही आमची जी जर्नी आहे ती करत आहोत रिझ्यूम. आणि वरुण राजानेही आपल्याला आता त्यांचे आशीर्वाद दिलेले आहे. सो चांगल्या प्रकारचं ऊन देखील पडलेलं आहे. आणि जवळजवळ 70 नाही म्हणू शकत, पण 50 ते 60 किलोमीटर आम्ही लांब आलेलो आहोत. तरी अजून आमचं काहीच ठरलेलं नाही आहे की कुठे जायचं आहे. Hey Siri, play Gulabi Sadi song on Spotify.
Here's Gulabi Sadi by Sanju Rathod on Spotify.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
सो एक गाणं तिच्यासाठी जी सिंगल आहे, माझ्यासाठी.
हे दिल मिल मिलाव कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल मिल मिलाव कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
आणि आत्ता आपण पोहोचलेलो आहोत चौक गावात. आपण सर्वात पहिल्या स्पॉटला जात आहोत, जो आहे MiniBadrinathTemple. Bye, ते मंदिर आहे इथे. इथून फ्रंट साईडने, हायवेच्या साईडने पण एक रोड होता, बट तिकडे रॉंग वे मारावा लागला असता आणि नियम तोडणं हे माझ्या तथ्यात बसत नाही, एस्पेशली जेव्हा ते नियम ट्रॅफिक किंवा व्हेकल्सशी रिलेटेड असतील. सो हे बघू शकता तुम्ही माझ्यासमोर गेट कुठे आहे. ओके, इथे आहे पार्किंग. आपण आपल्या पहिल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत, जे आहे MiniBadrinathTemple near Mumbai on Mumbai Pune old express highway. माझ्या मागे तुम्ही बघू शकता शंकर भगवानची एकदम सुंदर अशी मूर्ती आहे.
अशा प्रकारे मंदिराच्या आतमध्ये आल्या आल्या आपल्याला सर्वात पहिले बघायला भेटते एक शंकर भगवानाची सर्वात अप्रतिम अशी मूर्ती. माझ्या राईट साईडला तुम्हाला बघायला भेटेल श्री साईबाबा, विठ्ठल रुक्माई आणि श्री शंकराचं मंदिर. थोडंसं पुढं आलं की हे एक मंदिर आहे ज्याच्यात गुरु आहे, बुध आहे, शुक्र आहे, चंद्र आहे, मंगल आहे आणि राहू, शनी आणि केतू. थोडंसं वरती आलं की आपल्याला दिसतं हे मार्बलचं पूर्ण पॅसेज. माझ्या लेफ्ट साईडला आहे श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची मूर्ती आणि राईट साईडला आहे राधाकृष्णाची मूर्ती. थोडंसंच पुढं आलं की आपल्याला बघायला भेटती ही मूर्तीच्या बाजूलाच आहे श्री बद्रीनाथजीचं टेम्पल आणि टेम्पलच्या स्टेअर्सच्या बाजूला थोडंसं पुढे आलं की आहे श्री शनी महाराजांची मूर्ती.
मूर्तीच्या
मंदिराच्या आतमध्ये येताच आपल्याला एक दिसते भव्य दिव्य अशी घंटा. लेफ्ट साईडला बघू शकता ब्रह्मा, विष्णू, महेश. राईट साईडला बघू शकता स्वयंभू गणेश आणि गणपतीजींची मूर्ती. आणि हे कोणते देव आहेत खरंच मला आयडिया नाही आहे. आणि हे आपण पूर्णतः मंदिरमध्ये आलेलो आहोत. मंदिराच्या आत तुम्ही बघू शकता, स्टार्टिंग फ्रॉम लेफ्ट कुबेरजी, उद्धवजी, सर्वात मिडलला आहे बद्रीनाथजी, राईट साईडला नारायण आणि नर, या साईडला नारद मुनी आणि लेफ्ट साईडला गरुडजी, अशा सगळ्या मूर्त्या आहेत आणि सोबत गणपती बाप्पा देखील.
तर अशा प्रकारे MiniBadrinathTemple जे आहे मुंबईपासून अप्रॉक्सिमेटली 50 to 60 kilometres दूर या मंदिराचे आपले दर्शन करून झालेलं आहे. I hope तुम्हाला हे मंदिर देखील आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की तुम्ही देखील व्हिजिट करा. मी एक डिस्क्रिप्शनमध्ये एक्झॅक्ट लोकेशन्स पाठवतो आणि कॉर्डिनेट्स देखील पाठवतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग देखील आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि सबस्क्राईब करा आपल्या YouTube channel. Thank you so much for watching this video guys. See you in the next vlog.